आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सगळं आता मिटलंय असं दिसतंय एकंदरीत. काय सांगाल तुम्ही?
तेच सांगतो ना आमचं प्रकरण झालं होतं ते सगळं मिटलेलं आहे. आमच्या घराचा वाद होता ते सगळं संपलं आहे.
म्हणजे नागपूर चाळ जे शांत आहे ते शांतच आहे.
हो.
काय आपलं?
शोभा.
पूर्ण नाव?
शोभा सुखराम विश्वकर्मा.
अं, नागपूर चाळमध्ये जे प्रकरण घडलं होतं तर तुम्ही सगळे आता जवळचे आहात.
हां. हां.
काय होतं एक दोन कुटुंबामुळं बऱ्याच समाजामध्ये एक ताणतणाव निर्माण होतो.
हां.
तर तुम्ही त्या लोकांना काय सांगाल की तुमचं सगळं मिटलेलं आहे त्या लोकांना काय आवाहन कराल किंवा त्यांना काय सांगाल?
हे बघ राजा माझे ह्यांचे लहानपणापासून एकत्र संबंध होते. हे पोरं मी चाळीस वर्ष भाजी विकलेली बाई आहे. मी लहानपणापासून मुलांना शाळेत टाकलं मुलांना चांगले संस्कार लावले ह्यांनी पण यांचे ह्यांच्या बायका आपल्याला ताई म्हणतात मी यांना वहिनी म्हणते. ह्यांचं आमच्याशी खाणं पिणं एकमेकाला काय केलेलं देणं घेणं असताना कुठं होऊ नका देऊ. सगळ्यांनी चांगलं राहा. जे पहिलं चांगलं होतं ते आता पण चांगलं राहू द्या. माझ्या बी कुटुंबाला काही त्रास नको तुमच्या पण मुलाबाळांना काही त्रास नको. बाकी काही माझं हे नाही. आणि मी इथं राहते म्हणजे मी दोन वर्षाची होते तशी इथं राहायला आले. माझ्या भावाचे मुलं सांभाळायला होते. तर इथंच राहिले. माझं लग्न इथंच झाले. सगळं इकडंच झाले माझं. त्यामुळे मी स- पोली मी सगळ्यांशी चांगली आहे.
पोलिसांचं चांगलं सहकार्य मिळालं.
आणि हे पुढं पण कुठं कुणाच्याच काही होऊ देऊ नका. सगळे चांगले राहा. खुश.
अ,
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.